shaikhhasina यांच्याबरोबर जे झालं तेच imrankhan यांच्याबरोबर झालं. सेम कार्बन कॉपी डिक्टो, पहिलं साम्य. ठीक आहे. नक्की काय घडलं, नक्की काय राजकारण झालं आणि कोणतं राजकारण होतं ज्यामुळं shaikhhasina यांना Bangladesh सोडावा लागला. बाहेर देशातले सूटबूट घालून टाय लावून तिथे आंदोलन करण्यासाठी येणार नाहीये. विदेशी ताकद हे सगळं करते, ते स्वतः येऊन इथं काही करत नाही. त्यांना माहिती आहे की कोणाच्या तोंडावर किती पैसे फेकायचे, कोणाला किती पैसे द्यायचे, सगळं सेट असतं, सगळी स्क्रिप्ट रेडी असती, प्रोफेशनल लोक असतात आणि ते सगळं आंदोलन कर अशा प्रकारे करतात. Bangladesh चं विषय समजायचा असेल तर आपल्याला Pakistan मधला विषय पहिला बघावा लागेल. बोलत होता ॲब्सोल्युटली not. जय हिंद, मी सागर शिंदे आणि आपण पाहतात Sagar Shinde Talk's. या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मित्रांनो, मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जे सांगणार आहे की नक्की काय घडलं, नक्की काय राजकारण झालं आणि कोणतं राजकारण होतं ज्यामुळं shaikhhasina यांना Bangladesh सोडावा लागला. कोण म्हणतंय याला कारणीभूत विद्यार्थी होतं, कोण म्हणतंय हे लोक होते, कोण म्हणतंय ते लोक होते. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी कोण ना कोणतरी असतं. जरी त्यांना ताकद जरी बाहेर देशात पुरवत असला तरी बाहेर देशातले सूटबूट घालून टाय लावून तिथे आंदोलन करण्यासाठी येणार नाहीये. हे आंदोलन करणारे स्थानिक लेवललाच कोणतरी असतं जे बाहेरील शक्ती हे सगळं करायला त्यांना भाग पाडते. कारण हे खरं वाटलं पाहिजे आणि ऑर्गॅनिक वाटलं पाहिजे, म्हणून तिथले स्थानिक लोक हाताशी घेऊन हे सगळे उद्योग करतात. मी आंदोलनाविषयी बोलतोय. भारतामध्ये पण मोठ्या प्रमाणात आंदोलन होतात, त्यांना इंग्लिशमध्ये आपण प्रोटेस्ट असं म्हणतो. विदेशी ताकद हे सगळं करते, ते स्वतः येऊन इथं काही करत नाही. त्यांना माहिती आहे की कोणाच्या तोंडावर किती पैसे फेकायचे, कोणाला किती पैसे द्यायचे, सगळं सेट असतं, सगळी स्क्रिप्ट रेडी असती, प्रोफेशनल लोक असतात आणि ते सगळं आंदोलन कर अशा प्रकारे करतात. आणि असं मी म्हणत नाही की सगळेच आंदोलनं हे फेक असतात, काही आंदोलनं न्याय हक्कासाठी पण असतात. आणि म्हणून आपण जर बघितलं तर भारतामध्ये पण खरे आंदोलनं होतात आणि फेक आंदोलनं पण होतात. बरेचदा Pakistan मध्ये पण फेक आंदोलनं पण होतात, आपण बघितलंय, आणि खरे आंदोलनं पण होत असतील. त्याच पद्धतीचं फेक आंदोलन आपण Bangladesh मध्ये काही दिवसापूर्वी बघितलं. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगतो. shaikhhasina Bangladesh मधून निघते आणि गाझियाबादमध्ये येते. तर आपण जर बघितलं Bangladesh चं विषय समजायचा असेल तर आपल्याला Pakistan मधला विषय पहिला बघावा लागेल. मित्रांनो, Pakistan मध्ये गेल्या दोन वर्षापूर्वी imrankhanचं सरकार पाडण्यात आलं. मुद्दामून पाडण्यात आलं, कोट अनकोट लिगल पद्धतीने पाडण्यात आलं, त्यामध्ये अनलिगल असं काही नव्हतं, पण जाणीवपूर्वक पाडण्यात आलं. ही गोष्ट खरी आहे की मित्रांनो, असं झालं की imrankhan पुन्हा पुन्हा बोलत होता ॲब्सोल्युटली not.
तो का बोलत होता, कशासाठी बोलत होता, त्यावेळेस खूप कॉन्ट्रोवर्सी झाली, खूप लोकांनी तर्कवितर्क लावले, बऱ्याच जणांना वाटलं की तो सरकार पडते म्हणून तो बोलत होता. पण imrankhan ॲब्सोल्युटली not असं बऱ्याच मीडिया समोर किंवा वेगवेगळ्या वर्तमानपत्रामध्ये बघितलं असेल, असं तो दरवेळेस म्हणत होता. इम्रान खानचं म्हणणं असं होतं की अमेरिकेने माझ्याकडं ड्रोन बेस मागितले, हवाई अड्डे मागितले, अफगाणिस्तानमधले ऑपरेशन करण्यासाठी हे सगळं America मागत होती, फक्त मी त्यांना नाही म्हटलो, ॲब्सोल्युटली not म्हणलो. इम्रान खानने डॉनल्ड लुई जे बोलला, अमेरिकेचा जो प्रतिनिधी होता डॉनल्ड लुई जे बोलला ते कागदावरती प्रिंट काढून संपूर्ण Pakistan मध्ये तो असं दाखवत फिरत होता की डॉनल्ड लुई हे असं असं बोललाय. त्यामध्ये काही खरं होतं, पण त्यावेळेस बऱ्याच लोकांना वाटत होतं या गोष्टीमध्ये काही तथ्य नाही. आता ज्या गोष्टी Bangladeshमध्ये होत आहे त्या गोष्टीवर असा निष्कर्ष आपण काढू शकतो, जे imrankhan बोलत होता त्यामध्ये खरेपणा होता आणि ते पुढे आपण समजून घेणार आहोत कसं. इम्रान खानला America बोलली तुम्ही आम्हाला बेस द्या, Pakistanच्या जमिनीचा तुकडा द्या, त्यावर America ड्रोन उडू शकेल. त्यावेळी इम्रान खानने सांगितलं ॲब्सोल्युटली not, मी तुम्हाला आमच्या देशाची जमीन देऊ शकत नाही. ठीक आहे, ही गोष्ट इम्रान खानने त्यावेळेस टी व्ही अँकरला सांगितली, पण बऱ्याच लोकांना त्यावेळी खोटं वाटलं. पण imrankhan खरंच खोटं बोलत होता का? तर Bangladeshच्या घटनेवरून आपण जर बघितलं तर त्याच पद्धतीचं वाटतंय, म्हणजे imrankhan खोटं बोलत नव्हता, तर ही, अ, रचलेली साजिश होती असा संशय आहे. बघा, आता ही गोष्ट समजण्यासाठी आपल्याला Bangladeshमध्ये ज्या घटना सुरू आहे त्या नीट समजावून घेतल्या पाहिजे. मित्रांनो, इम्रान खानला गोऱ्या लोकांनी जे मागितलं होतं तीच गोष्ट Bangladeshच्या पूर्व प्रधानमंत्री shaikhhasina यांना मागितल्या. मिलिटरी बेस मागितला, Bangladeshची काही म्यानमारची तिथली जागा मागितली. shaikhhasina यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं, गोरा व्यक्ती आला होता, त्यांनी माझ्याकडे सगळं मागितलं, कोण होता हे त्यांनी काय उघड केलं नाही. तर तुम्ही विचार करा, कुठून आला असेल हा गोरा व्यक्ती? तुम्ही आम्हाला मिलिटरी बेस द्या, आम्हाला Bangladeshची काही जमीन द्या, निवडणूक वगैरे हे सगळं व्यवस्थित पार पडेल, तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. हे सगळ्या गोष्टीमध्ये पहिलं साम्य shaikhhasina यांच्याबरोबर जे झालं तेच imrankhan यांच्याबरोबर झालं, सेम कार्बन कॉपी डिक्टो, पहिलं साम्य. ठीक आहे. आता shaikhhasina बोलले, बोललं गेलं की मिलिटरी बेस द्या आणि म्यानमार Bangladesh बाउंड्रीवरची जी जागा आहे ती बा आम्हाला का घेऊन एक त्यांना ख्रिश्चन देश बनवायचा होता.
असं माझं म्हणणं नाही, असं shaikhhasina यांनी ऑन रेकॉर्ड सांगितलं. आणि हे त्यांनी आता सरकार पडते म्हणून बोललेलं नाही, हे त्यांनी काही महिन्यांपूर्वी सांगितलेलं आहे, ते आपण यूट्यूबवरती चेक करू शकता. असं त्यांनी अचानक सांगितलं नाही. म्हणून ते गोरा व्यक्ती दोन तीन वर्षापूर्वी इम्रान खानकडं पण गेला होता. म्हणजे पाकिस्तानची उत्साह साजरा करतात त्यात shaikhhasina यांचं सरकार पडलं म्हणून त्यांनी खुश व्हायचं कारण नाही आहे, कारण त्यांच्याबरोबर पण दोन तीन वर्षापूर्वी हेच झालं होतं. ठीक आहे, मोटामोटी जर आपण बघितलं तर ज्या आंदोलन करत आहेत, रोडवरती उपद्रव करतात ते, ते अचानक आउट ऑफ कंट्रोल होतात आणि shaikhhasina यांच्या घराकडे जातात आणि त्यांच्या घरातल्या सगळ्या वस्तू, कपडे, सोफा, बेड ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या ते बाहेर घेऊन येतात. सेम तीन महिन्यापूर्वी, तीन वर्षापूर्वी पाकिस्तानमध्ये अशीच घटना सेम टू सेम घडली होती. ते मोठ्या लोकांच्या घरातले सगळं साम्य आपण बघितलं. आता साम्य जर बघितलं, दोन्ही देशांकडे बेस कॅम्प मागितले, मोठ्या व्यक्तीच्या घरी ऑन रेकॉर्ड चोऱ्या करण्यात आल्या. आता अमेरिकेसमोर प्रॉब्लेम काय झाला ते तुम्हाला आता सांगतो. मित्रांनो, imrankhan यांना गादीहून खाली खेचलं, पण imrankhan आणि shaikhhasina यांच्यात फरक काय आहे हा बघा. shaikhhasina जी आहे त्या ज्यावेळी देश सोडला त्यावेळेस अनपॉप्युलर होत्या, आत्ता पण अनपॉप्युलर आहेत. त्यांनी जरी किती देशाला मोठं केलं असलं, जी डी पी वाढवला असला, इन्फ्रास्ट्रक्चर सगळं केलं असलं, तरी त्या अनपॉप्युलर राहिल्या. हा त्यांचा व्यक्तिगत काही प्रॉब्लेम असू शकतो, तशी त्यांच्या देहबोली असू शकते, पण त्या अनपॉप्युलर राहिल्या. त्यांना पंतप्रधान पदाहून खाली खेचलं तरीसुद्धा त्या पाच वर्षांनी अनपॉप्युलर राहू शकतात. पण इम्रान खानच्या बाबतीत असं नव्हतं. imrankhan पॉप्युलर होता, त्यांना लोक सपोर्ट करत होती आणि ज्यावेळेस इम्रान खानने पेपर हातात घेऊन सगळ्यांना दाखवलं, सांगत होता की बाहेरच्या देशातली ही साजिश आहे, त्यावेळेस पूर्ण देश एक झाला, इम्रान खानच्या मागं उभा होता. <clears throat> आणि आता ही गोष्ट त्यावेळेस जी झाली ती अमेरिकेच्या दृष्टीने खूप समस्या निर्माण झाली. ठीक आहे, imrankhan त्यावेळेस तेच करत होता जे अमेरिकेला पाहिजे होतं सुरुवातीला, जसं की सी पॅक बंद केला. अमेरिकेला वाटलं हा तर सॉलिड माणूस आहे, चायनाच्या विरोधामध्ये आहे. imrankhan चायनाच्या विरोधामध्ये होता, पण अमेरिकेचा प्लान त्यांनी फ्लॉप केला. इम्रान खानचा छोटासा व्यक्तिगत प्लान असा होता की ठीक आहे, imrankhan लाखपटीने चुकीचा असेल काय असेल, पण imrankhan चुकीचा चायनाबरोबर त्यांनी पंगा घेतला आणि अमेरिकेबरोबर पण त्यांनी पंगा घेतला, कारण त्याला वाटत होतं नवीन Pakistan तयार करू, तर त्याला काहीतरी वेगळं करायचं असं त्याला वाटत होतं. सी पॅक हा प्रश्न खोटा आहे खरा आहे, अमेरिकेला काय वाटतंय, खोटं बोलती खरं बोलती, त्याच्याशी काही घेणं नाही. पण जर America जर म्हणते ड्रोन बेस आम्हाला द्या तर अफगाणिस्तान धडा शिकू, तर ॲब्सोल्युटली not.
इम्रानचं खानचं चुकलं इथंच की दुनियाच्या सगळ्यात मोठ्या ताकदीसमोर एकट्याने पंगा घेतला. आता पुन्हा आपण विषयावरती येऊया. पाकिस्तानमधला इस्लामाबाद आणि लाहोरमध्ये आज जो जश्न होतोय तो shaikhhasina यांना देश सोडावा लागला म्हणून. पण पाकिस्तानवाले हे विसरले, ज्यावेळेस अफगाणिस्तानमध्ये अशीच परिस्थिती तयार झाली त्यावेळेस त्यावेळेस खुश झाले होते. पण अफगाणिस्तान यांनी पहिली चाल खेळली, जेलमधले सगळे ज्यावेळेस सोडले ते पाकिस्तानमध्ये आत्ता पण डोईजड झाले आहेत. आणि यूट्यूबला न्यूजला सगळीकडे आपण बघतोय कसे डोईजड झालेत ते. म्हणून म्हणून जास्त आनंद साजरा जरी करत असले तरी तो खूप वेळासाठी नसेल असं एकंदरीत चित्र दिसतंय. आणि आता पुढे जर आपण बघितलं तर क्रिटिकल विषय हा बांगलादेशमध्ये पुढे होणार आहे. भारत काय करणार त्यावेळेस, तर भारत शांतपणे सगळं बघणार. india ने काय केलं पाहिजे तर नो कॉमेंट्स. भारताला फक्त एक छोटीशी गोष्ट केली पाहिजे, ती म्हणजे शांत राहणे. सगळी परिस्थिती सेटल डाऊन होईल बांगलादेशमधून, कारण Bangladesh भारताला चालवत नाहीये, त्यामुळे भारताला काही टेन्शन घ्यायचं कारण अजिबात नाहीये. बांगलादेशमध्ये जे सत्तेत येईल त्यांना सरळ चेक लिहायचा. आणि आणि आपण बघितलं पैसा ही जगाची आवडती गोष्ट आहे, पैसा तर सगळ्यांनाच पाहिजे, तालिबान असू आणखी कोणती देश असू कोणी असू, सगळ्यांना पैसा हा प्यारी चीज आहे. म्हणून पैशाविना काय चालत नाही. पैसा तर भारताकडे खूप आहे, म्हणून जो पण सत्तेत येईल त्याला बोलायचं दस बिलियन डॉलरची इन्व्हेस्टमेंट आम्ही बांगलादेशमध्ये करतोय, काही प्रॉब्लेम नाही. काय पाहिजे दुसरं, आपला फक्त जी डी पीवरती आपण आपला फोकस केला पाहिजे, बांगलादेशवरती लक्ष ठेवून राहायचं, पण नो कमेंट्स. आता shaikhhasina या विषयावरती बघूया. shaikhhasina भारतामध्ये गाझियाबाद येथे आहे, लोक बोलतात इंडियन एअरबेसवरती आहे, कोण म्हणते दिल्लीमध्ये आहे. पण आपण जर बघितलं अशी चर्चा आहे की shaikhhasina यांना लंडन you केमध्ये शिफ्ट व्हायचं आहे, कोण म्हणतंय फिनलँडमध्ये शिफ्ट व्हायचं आहे, आणि अमेरिकेने तर पहिलाच नकार दिलाय असं आपण वाचलं. मला असं वाटतंय की भारताने असं बोललं पाहिजे shaikhhasina यांना की मॅडम काही विषय नाही, तुम्ही कुठंच नका जाऊ, भारतामध्येच राहा. भारतामध्ये एवढी मोठी जागा आहे, एखादा चांगला बंगला आणि झेड प्लस सिक्युरिटी, दोन तीन गाड्या आपण त्यांना दिलंय. जगाला असं वाटलं पाहिजे की भारत आपल्या मित्रांना वाऱ्यावर सोडत नाही. मी असतो तर हेच केलं असतं. पण मगाशी सांगितल्याप्रमाणे टॉप झेड प्लस सिक्युरिटी, त्यांना मोठा बंगला गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जर दिल्या तर ओके होईल. पण काही लोक असे म्हणतील की बांगलादेशमध्ये ज्या विरोधात पार्ट्या आहेत त्या नाराज होतील, पण त्यांना ते का नाराज होतील? त्यांना तर आपण चेक साईन करून देऊ. पैशासमोर सगळे चुडूचूप होतात, कारण त्यांना इन्व्हेस्टमेंट पाहिजे. म्हणून आपण जर बघितलं त्याला एक चांगला संदेश आपण देऊ शकतो. चायना पण अशाच पद्धतीने करते की आम्ही तुमच्या इथे इन्व्हेस्टमेंट करतो, आम्ही ज्यावेळेस येईल त्यावेळेस सॅल्यूट मारायचा, आम्ही ज्यावेळेस जाऊ आम्ही आमच्या निघून जाईल, पैसा फेका. आणि हे सगळं चायना ह्या पद्धतीचं राजकारण हे नेहमी करत असते. जर आपण बघितलं तर चायनाची ही जी पद्धत आहे ही बऱ्याच ठिकाणी आजमावताना आपल्याला दिसतं. म्हणून जगामध्ये असं केल्याने जगामध्ये एक मेसेज जाईल की तुम्ही जर भारताबरोबर मैत्री केली तर भारत तुमचा हात घट्ट पकडून ठेवतो. आणि आपण जर बघितलं शेख हसीनाचं वय पंच्याहत्तर शहात्तर काय आहे, सपोर्ट एका महिलेला भारताने सपोर्ट केला, हा एक मेसेज आपण पण या निमित्ताने देऊ शकतो. भारताला असा काय मोठा प्रॉब्लेम होणार नाही. मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना सगळे सेक्युरिटी वगैरे पुरवल्या तर जगामध्ये एक चांगला मेसेज जाऊ शकतो. आणि तसा विचार जर केला, Bangladesh हा सगळ्यात महत्त्वाचा आपला शेजारी देश आहे, कारण भारता भारताबरोबर चार हजार किलोमीटरची बॉर्डर ही आपली Bangladesh बरोबर आहे आणि बांगलादेशला फक्त दोनच देशाची बाउंड्री आहे, भारत आणि म्यानमार. आणि सगळ्यात मोठी बॉर्डर चार हजार किलोमीटरची ती भारत या देशाबरोबर आहे, म्हणजे आपल्या देशाबरोबर आहे. म्हणून आपण जर बघितलं तर दुसरी गोष्ट, नाहीच जर ऐकलं बांगलादेशने, वाईटातलं वाईट काय होईल, जे आपण तिथं आता पोर्ट बनवतोय भारत सरकार आणि अदानीचं पण तिथं पोर्ट होतं, वाईटातलं वाईट काय होईल की आपलं जे कॉन्ट्रॅक्ट आहे ते म्हणतील आम्ही चायनाला देऊ, आम्ही मंगोलियाला देऊ. भारताला यामुळं काही फरक पडत नाही, फरक फक्त दहा टक्क्याचा पडेल, पण नव्वद टक्के हा जो फरक आहे हा बांगलादेशला पडणार आहे. म्हणून या सगळ्याचं मोठा मोठे उदाहरण बघितलं तर मागील काही दिवसामध्ये मालदीव पण चायनाची लय वाहवा करत होता. चायनाने पण ज्यावेळेस त्यांना सगळं कळलं त्यावेळेस तो पण भारताकडं मदत मागतोय. म्हणून चीनी ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्यांना खाऊन टाकतील आणि ज्यावेळेस चायना त्यांना खायला सुरू करेल त्यावेळेस बाप बाप म्हणून Bangladesh हा भारताकडं शरण येईल सांगितल्याप्रमाणे. म्हणून आपण जर बघितलं तर श्रीलंकेबरोबर पण तेच झालं आणि Pakistan पण तेच झालं, नेपाळबरोबर पण ते. भारताने सहा महिने काय होतं हे बघ बघत जाणे आणि जे कोणी येतील सत्तेत सरकारमध्ये त्यांच्या, कारण ते तर तालिबानपेक्षा खतरनाक तर एवढं नसणार आहे, त्यांच्याबरोबर त्यांना पैसा फेकला की सेटल आपल्याला करता येईल. तर एक गोष्ट जर आपण बघितली, imrankhanला सत्तेतून खाली खेचलं, ज्यांनी shaikhhasina मॅडमला खाली खेचलं. तर मित्रांनो आता फक्त शेवटचा एक मुद्दा सांगतो. America करणार काय, म्यानमार आणि बांगलादेशच्या मध्ये जमीन घेऊन ख्रिश्चन देश तेथे बनवण्यानंतर अमेरिकेचा काय फायदा आहे? वरच्या बाजूला चीन आहे, चायनाची नव्वद टक्के लोकसंख्या आहे ती ईस्ट आणि नॉर्थ ईस्टमध्ये आहे. जास्त करून बघितलं तर ईस्टमध्ये जास्त लोकसंख्या आहे त्यांची.
राहते. चायनाचा डायरेक्ट समुद्राशी भारताचा काही संबंध नाही आहे. जर अमेरिकेला Bangladesh, म्यानमार जी ही जागा जर देश बनवण्यासाठी मिळाली तर America, म्यानमार, Bangladesh मधलं सरकार आणि पाकिस्तानमधलं सरकार या तीन सरकारच्या माध्यमातून आपण बघितलं तर हे तीन सरकार अमेरिकेच्या हातामध्ये आहे. या तीन सरकारच्या माध्यमातून America काय करणार, भारतावरती दबाव टाकण्याचा प्रयत्न करणार. पण का भारत भारतावरती दबाव टाकणार? आपण बघितलं चायना आणि भारताचं हे पटत नाहीये. narendramodi आणि डॉक्टर जयशंकर चायनाबरोबर आपले संबंध चांगले कसे होतील यासाठी प्रयत्न करतात. ते आपला फक्त चायनामध्ये बॉर्डरचाच विषय आहे, नाहीतर बॉर्डरवरला संघर्ष जर मिटला तर चायनाबरोबर तसा आपला काही वेगळं वैमनस्य नाहीये. म्हणून अमेरिकेची अशी इच्छा आहे की भारताने चायनाबरोबर ही लढाई सुरू केली पाहिजे. भारत तसा तयार पण आहे, पण भारत असं म्हणतोय आम्हाला जेव्हा लढायचं तेव्हा आम्हाला वाटेल तेव्हाच आम्ही लढणार, आम्ही थोडी अमेरिकेच्या सांगण्यावरून लढणार. तुम्ही आम्हाला काय Pakistan समजले? पैसा दिले लढाई सुरू, पैसे थांबवले लढाई बंद. हा नवीन भारत आहे, हा अमेरिकेच्या सांगण्यावरून चालणार नाही. आणि हेच अमेरिकेची डोकेदुखी आहे. अमेरिकेला असं वाटतंय की आमच्या सांगण्यावरून भारत हा वागला पाहिजे. सांगू त्यावेळेस तुम्ही चायनाबरोबर लढा आणि अमेरिकेचा जो माल आहे तो कमी कमी किमतीने भारतामध्ये विका, अशी अमेरिकेची इच्छा आहे. म्हणजे कमी कॉस्टमध्ये आणून भारतामध्ये विकला पाहिजे. ते तुमचं आत्मनिर्भर वगैरे हे सगळं जे चालू आहे ते म्हणते तुम्ही सगळं बंद करा, पण भारत अमेरिकेबरोबर या गोष्टीसाठी अजिबात तयार नाही आहे आणि हेच अमेरिकेला पटत नाही आहे. आम्ही एवढं भारताला सपोर्ट करतोय, एवढं गोष्टीसाठी कॉपरेट करतोय, डिफेन्सच्या गोष्टी यावर सगळ्या भारताला आम्ही देतोय आणि भारत आम्हाला आमच्या गोष्टी ऐकत नाही आहे. भारत बोलतोय तुम्ही थोडी आमच्या उपकार करताय, या गोष्टी जरी देत असाल तरी आम्ही तुम्हाला मोठे पैसे यासाठी मोजतोय, तुम्ही हे सगळी गोष्टी फ्रीमध्ये थोड्या देतात. म्हणून भारतला प्रेशरमध्ये ठेवायचं, चायनावरती नजर ठेवायची, या सर्व गोष्टी अमेरिकेला करायच्यात. या सगळ्या गोष्टी ज्या बांगलादेशमध्ये घडल्यात, मगाशी सांगितल्याप्रमाणे पाकिस्तानमध्ये सुद्धा घडलेल्या आहेत. आणि घडवतोय कोण? जो स्वतःला महाशक्ती समजतोय तो देश म्हणजे America. मित्रांनो, या व्हिडिओ बघितल्यासाठी खूप खूप धन्यवाद. जर आवडली व्हिडिओ तर लाईक करा, चॅनलवरती नवीन जर असाल तर सबस्क्राईब करा. जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.